पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा येथे सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा झाली. घोडगंगा साखर कारखान्याचे संचालक दादा पाटील फराटे यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्याच गावात अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश फराटे व तालुका अध्यक्ष रविबापू काळे यांच्या पुढाकारातून झाला. यावेळी माजी आमदार पोपटराव गावडे, जिल्हा निरीक्षक सुरेश घुले, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, वैशाली नागवडे, तालुकाध्यक्ष रविबापू काळे, रमेश आप्पा थोरात, मोनिका हरगुडे, उमेश पाटील, शरद कालेवार, सदाशिव पवार, केशव पवार, शशिकांत दसगुडे, राजेंद्र नागवडे, नंदू पवार, अशोक खळदकर, स्वप्नील ढमढेरे आदी शिरूर तालुका, शिरूर शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मांडवगणचे दादा पाटील फराटे यांनी पक्षप्रवेशाबाबत व विद्यमान आमदार अशोक बापू पवार यांच्यावर जोरदार टीका केली. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
आणि त्याच्यानंतरच्या कालखंडात मला राजकारणामध्ये सक्रिय संधी मिळाली. एक्क्याण्णव साली तुम्ही खासदार व्हावं, तुमच्या प्रचाराचं नियोजन करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभलं आणि त्या कालखंडामध्ये तुमचा केलेला प्रचार इतक्या विक्रमी मताने दादा आपण निवडून आला. भारताच्या संसदेमध्ये अत्यंत तरुण, होतकरू, अत्यंत कामसू, जिद्दी, चिकाटी आणि असा अभ्यासपूर्ण खासदार खऱ्या अर्थानं दादांना पाहिलं, त्यांचं कौतुक संपूर्ण देशानं केलं. असा नेता आज आपल्या गावात आला याचा अभिमान आम्हाला निश्चित आहे. आणि दादांनी त्याच्यानंतरचा पोपटराव गावडेंचं आम्ही काम केलं. दादा पोपटराव गावडे विधानसभेला उभे राहिले, सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी ते विजय झाले. त्या कालखंडामध्ये पन्नास हजार रुपये आम्हाला वाटायला दिलं, बत्तीस हजार रुपये आम्ही वाटले आणि अठरा हजार रुपये माघारी दिले. त्यावेळेस दादांची नजर आमच्यावर झाली की कोण असे कार्यकर्ते आहेत की बा ही माणसं असं राजकारणात करू शकतात. आणि तिथं दादांच्या नजरेनं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना राजकारणात जन्म झाला. मग मला दादांनी संधी दिली. मी ब्याण्णव ते सत्त्याण्णव ग्रामपंचायतचा सदस्य झालो. सत्त्याण्णव ते दोन हजार दादांनी मला घोडगंगा सहकारी साखर कारखान्यामध्ये संचालक पदाची संधी दिली. दोन हजार दोन साली घोडगंगा साखर कारखाना पुन्हा दादांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झाला, तिथंही मला संचालक पदाची संधी मिळाली. दोन हजार सात साली पुन्हा घोडगंगा कारखान्याची निवडणूक झाली, मला पुन्हा संचालक होण्याची दादांनी संधी दिली. दोन हजार चौदाचा एक पराभव वगळता आजपर्यंत मी साखर कारखान्यात संचालक राहिलेला आहे. दादांची कृपा मला दहा वर्षे व्हाईस चेअरमन पदाची संधी मिळाली. दादा, तुमच्यासारखं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एवढा प्रचंड अभ्यास करणारा, प्रचंड बुद्धिमान, समाजाची नाडी आणि समाजाची नस माहिती असणारा नेता खऱ्या अर्थानं या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये अनेक संख्य गोरगरिबांचं काम या निमित्तानं मी करत आहे.
मग सहकारी साखर कारखाना ज्या दिमाखाना आणि वैभवानं उभा होता तो साखर कारखाना आज बंद अवस्थेत आहे. याचं चुल याचं शल्य आणि दुःख आम्हा सगळ्यांना आहे. गेली पंचवीस वर्षे ज्यांच्या हातामध्ये आपण उत्तम चाललेला साखर कारखाना, ज्यांना सगळ्या देशातले सगळे पुरस्कार घोडगंगा कारखान्याने पादाक्रांत केले, उत्तम प्रकारची चाललेली ही समाज साखर कारखानदारी आज अडचणीत आलेली आहे. बंद अवस्थेत या वर्षीचा गळीत हंगाम होऊ शकला नाही. आज शेतकऱ्याचं डोळ्यातलं अश्रू तुम्ही जर दौंड शुगर आणि इतर सगळ्या कारखान्यांना जर सांगितलं नसतं, अंबालिकाला सांगितलं नसतं, इतर परागला सांगितलं नसतं, इतर बाकीच्या सहकारी साखर कारखाना माळेगाव सोमेश्वर या कारखान्यांना जर सांगितलं ऊस न्यायला नसता तर आज आमची अवस्था अत्यंत बिकट झाली असती. म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला खऱ्या अर्थानं या गळीत हंगामामध्ये आधार दिलेला आहे. दादांचा आधार गेली अनेक वर्ष आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखाना पंचवीस किलोमीटरच्या परिघामध्ये चोवीस लाख टनाचा ऊस आहे, तरी साखर कारखाना आपला पाचच लाख टन ऊस गाळतोय. एकच टर्म अशी गेली की एक वर्षामध्ये आठ लाख दहा हजार टनाचं साखर कारखान्याने क्रचिंग केलं, त्याच्यानंतर साखर कारखाना तेवढ्या गतीनं चालू शकला नाही. आज परिस्थिती, कारण तुम्ही त्यांना आमदार केलं, तुम्ही त्यांना पंचवीस वर्षे चेअरमन केलं, परंतु ज्यांच्या रक्तामध्ये लोकांचा विश्वासघात करायचा, लोकांना वाऱ्यावर सोडायचं, आजचा हा आमचा सभासद जो वाऱ्यावर सोडलेला आहे, परंतु भविष्य काळामध्ये त्यांना माफ करणार नाही हा हे आश्वासन आपल्याला या निमित्तानं देतो. परिस्थिती बदललेली आहे दादा. या तालुक्यामध्ये भयाचं वातावरण आहे, भीतीचं वातावरण आहे. दहशतीच्या वातावरणात राजकारणाचा पगडा लोकांच्या समोर वापरून लोकांना खऱ्या अर्थानं भीती निर्माण करून राजकारणाची सत्ता ज्या माणसानं भोगलेली आहे, आता ही पराकोटीला गेलेली व्यवस्था आहे. तुम्हाला या व्यवस्थेमधून मार्ग काढावा लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तमाम कार्यकर्ता, पद किती मोठा आहे किंवा किती छोटा आहे हे ना पाहता तुमच्यासाठी जिद्दीनं आणि चिकाटीनं रस्त्यावर उतरल्याशिवाय खऱ्या अर्थानं राहणार नाही, हेही मला आपल्याला या निमित्तानं सांगायचंय. आणि कारखान्याच्या अवस्थेबद्दल मी सांगत असताना दादा, कामगारांचं हे आंदोलन झालं, आपल्याला माहिती, मी थोड्या दोनच मिनिटांमध्ये कारखान्याला एक कामगारांनी प्रत्येकानं महिन्याला एक दिवसाचा पगार कारखान्याचे कामगार देतात, तसे ब्याऐंशी लाख रुपये कारखान्याकडे जमा आहेत. पगारातून कापलेले पैसे ब्याऐंशी लाख, तरी चार चार पाच पाच वर्ष श्राद्ध त्या कामगारांची झाले तरी त्याला एकही रुपया मिळाला नाही. कारखान्याच्या फंडातून त्याचं विम्याचे पैसे कापले, विम्याचे पैसे कापून घेतले, परंतु विमा कंपनीला भरले नाही. आज कामगार बोंबलतोय.
कामगारांची दुसरी अवस्था आहे. त्याचबरोबर त्याच्या नावावर कर्ज काढलं, कारखान्याने वापरलं, परंतु कारखान्याने पुन्हा त्याच्या नावावरचं कर्ज भरलं नाही. आज त्याचं सिबिल खराब झालेलं आहे. मुलं लग्नाला आलेत, मुली शाळेत जात आहेत. आजच्या परिस्थितीतला आजचा कामगार भरतोय. कामगार दादा चिमणीवर चढतोय, चिमणीवर चढला. आमच्या रवी बापू अध्यक्षांनी जर तुम्हाला फोन केला नसता तर वेगळा अनर्थ त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं उभा राहिला असता, परंतु त्या ठिकाणी ती वाचलेली आहे. आणि म्हणून आपण विनंती केली, त्यांना जरा आधार दिला, कामगार आयुक्तांच्या समोर मिटिंग लावली आणि मिटिंगाच्या माध्यमातून त्याच्यातून मार्ग काढण्याचं काम आपण खऱ्या अर्थानं या निमित्तानं केलेलं आहे. दादांना मी आपल्याला या निमित्तानं सांगेन, शिरू या ठिकाणी उद्याच्या होऊ घातलेल्या या सगळ्या निवडणुका आहेत, लोकसभेची निवडणूक असू द्या, विधानसभेच्या निवडणूक असू द्या, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या इथून पाठीमागच्या सगळ्या का निवडणुका दादा तुमच्या नेतृत्वाखाली लोकांनी लढल्या. मिळालेली सत्ता मात्र दादांनी दिली असं न भासवता मी तुला पदाधिकारी केलं, मी तुला चेअरमन केलं, मी तुला व्हाईस चेअरमन केलं, मार्केट कमिटीचा सभापती केला, पण त्याचं श्रेय मात्र स्वतः घेत बसले, तुम्ही मात्र निवांत बसत बसले. अशा स्वरूपाची यंत्रणा ही माणसं आमच्या तालुक्यातला लोकप्रतिनिधी या निमित्तानं करतायत. शिरूर तालुका हा कधीही जातीवादाला थारा न देणारा तालुका आहे. आमदार पोपटरावजी कोकरे.